Hello, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर अन्वी आता स्कूलला गेली आहे आणि वैभवसुद्धा गेलेला आहे. माझी देवपूजा झाली आहे. आता मला दारात रांगोळी काढायची आहे, ती काढून घेते मी. कालचा व्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, अन्वीचा डान्स परफॉर्मन्स होता. काल खूप रात्री लेटपर्यंत कॉम्पिटिशन चालू होती, त्यामुळे काही त्या व्लॉगला एंड करता नाही आलं मला. तर आता अन्वी आणि वैभव नाही आहे घरात, तोपर्यंत मी सगळं सामान थोडं थोडं आवरून घेते आणि पहिला मी रांगोळी काढते आणि मगच सु सुरुवात करते कामाला. रांगोळी रांगोळी आताच माझी रांगोळी काढून झालेली आहे. आता मी किचन साफ करून घेते. सकाळचं नाश्ता, टिफिन हे सगळं खूप पसारा होतो किचनमध्ये, त्यावेळी तो सगळं आवरून घेते मी. आता सगळा पसारा साफ करून घेते. आता हे सगळं आता कंटेनरमध्ये ठेवायचं आहे, तात्पुरता असंच ठेवलं आहे मी. किचनसुद्धा माझं आवरून झालेलं आहे. आता मी बेडरूम साफ करून घेते. हा बघा बेडरूम किती, बेडरूम आता साफ करून घेते मी. खूप अस्ताव्यस्त झालं आहे. बेडसुद्धा माझा आता आवरून झालेला आहे, छान असं. मी हे मीशोवरून ऑर्डर केलेली होती, ते आत्ताच डिलिव्हर झालं आहे. यात हे दोन काचेचे स्पायसेस जार फ्री मिळालेले आहेत. आणि हे फिनेल आहे, जे की त्या बॉटलमध्ये ऑइल ओतण्यासाठी खूप यूजफुल होतं. हे ग्लास ऑइल डिस्पेन्सर आहे. मला हे दोनशे चाळीस रुपयाला पडले आहे. या बॉटल ग्लासच्या असल्यामुळे खूप छान लूक येतो याला. आता या बॉटल स्वच्छ धुवून घेते मी पाण्याने.
अन्वी आता स्कूलमधून येतच असेल तर तिच्यासाठी मी खीर बनवते. तिच्यापुरतीच करणार आहे म्हणून थोडंसं छोटंसंच पातेलं घे घेतलं आहे. अन्वी आलेली आहे स्कूलमधून, तिला आता ही गरमागरम खीर देते. आता घरी सध्या वेलची पावडर नसल्यामुळे मी ही एम टी आरची बदाम ड्रिंक मिक्स पावडर टाकून घेते. यात वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्सची पावडर असते. हे टाकल्यामुळे खिरीला चांगलं थिकनेसपणा येतो. खीर आता झालेली आहे, अन्वीसाठी सर्व करून घेते. अन्वी, हो घे खीर. काय करते?
बस करते.
हां, धर खीर खा,
Thank you.
नीट ठेवा.
हां.
चल तू खाऊन घे आणि थोडं बुक बंद कर आणि खाऊन घे आणि मग कर अभ्यास परत.
कोणती स्टडी करते आज?
पंचतंत्र स्टोरी इंग्लिशचं.
हां हां, चल कर मग. झालं पाहिजे हां बाबू सिलेबस कम्प्लीट.
हा.
बघ खाऊन कसे झाले मला सांग. हळू खा, फूक मारून खा बाळा, गरम आहे खूप.
हम्म, टेस्टी.
आणि गोड बरोबर आहे?
हा.
चल खाऊन घे चल. मी हे संध्याकाळच्या आरतीला गणपतीसाठी नैवेद्य म्हणून मोदक केले होते. हे तळणीचे मोदक आहे, पण घाई गडबडीत याचे मी शूट करायला विसरून गेली.